Sahyadricha Rakhandar news and entertainment. विदर्भाची प्रतिपंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तीर्थक्षेत्र घोराड येथे सोमवारला संत नामदेव महाराज पुण्यतिथी महोत्सवानिमित्त असंख्य भाविकांची गर्दी उसळली होती. यावेळी हरिनामाच्या जयघोषाने प्रति पंढरी दुमदुमली होती. सदोदित भक्तीचा झरा वाहणाऱ्या प्रति पंढरीमध्ये दिनांक 27 जुलै ते 29 जुलै दरम्यान संत नामदेव महाराज पुण्यतिथी महोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. संत नामदेव महाराज हे संत केजाजी महाराज यांचे पुत्र आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यात संत केजाजी महाराज व त्यांचे पुत्र संत नामदेव महाराज यांच्या प्रती श्रद्धा असणाऱ्या असंख्य भाविकांनी पुण्यतिथी महोत्सवाला हजेरी लावून बोर तीरावर भाविकांचा जणू मळा फुलला होता. विठ्ठल रखुमाई मंदिरात लक्ष्मण महाराज गुडवार यांनी काल्याचे कीर्तन केले. त्यानंतर भजनी मंडळाच्या व भाविकांच्या उपस्थितीत दिंडी प्रदक्षिणा बोर तीरावरून पुंडलिकाचे मंदिर, संत नामदेव महाराज समाधी मंदिरला प्रदक्षिणा करून गोमाता मंदिरात दहीहंडी कार्यक्रम पार पडला. यानंतर भाविकांनी महाप्रसाद कार्यक्रमाचा लाभ घेतला. दिनांक 30 जुलैला प्रक्षाळ पूजा व रात्री खिरापतीने उत्सवाची सांगता होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.